रायगड मनसेच्या जिल्हाध्यक्ष सपना राऊत यांचा आपल्या समर्थकांसह शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. रायगडसह कर्जत विधानसभा मतदारसंघात मनसेला मोठा धक्का. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय व संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेसाहेब यांनी आपल्या कार्याचा ठसा संपूर्ण राज्यातील जनतेच्या मनामनात उमटविला आहे. तर कर्जत विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट तथा विकासपुरुष आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकासात्मक दूरदृष्टीवर प्रेरित होऊन शिवसेना शिंदे गटात मागील 5-6 महिन्यांपासून आमदार महेंद्र थोरवेंच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षात हजारोंच्या संख्येने जाहीर पक्षप्रवेश होत आहेत. याच पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हाध्यक्षा सपना राऊत यांनी सहकाऱ्यांसह आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुका प्रमुख सुदाम पवार यांच्या हस्ते शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे रायगडसह कर्जत मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला शिवसेनेकडून हा मोठा धक्का समजला जात आहे. रविवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी पोसरी शिवतीर्थ या ठिकाणी मनसेच्या जिल्हाध्यक्ष सपना राऊत यांसह जिल्हा सचिव आकांक्षा शर्मा, माजी तालुका अध्यक्ष योगिता शृंगारपुरे, विभाग प्रमुख अरुणा वाघ यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह तालुका प्रमुख सुदाम पवाळी व आमदार महेंद्र थोरवे यांच्या सौभाग्यवती मीनाताई थोरवे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्याप्रसंगी तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते महेंद्र निगुडकर, मनीषाताई थोरवे, लताताई थोरवे, मीराताई थोरवे, किरण राऊत, समीर चव्हाण, रवींद्र राऊत आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सपना राऊत. महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेचं मी गेले 18 वर्ष काम करते, म्हणजे पक्ष स्थापनेपासून शिवतीर्थावरची पहिली सभा ते आजपर्यंत आम्ही कार्यरत आहोत अगदी प्रामाणिकपणे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महिला आघाडीची जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्यावरती जबाबदारी आली. 6 वर्ष असंच काम केलं नेटानी. त्याच्यानंतर सन्माननीय राजसाहेबांनी माझ्या कामाचं एक फळ म्हणून मला ह्या पदाची जबाबदारी दिली. त्याच्यामध्ये माझ्याकडे मध्य रायगडची जबाबदारी आली. मध्य रायगडमधले 3 मतदारसंघ माझ्याकडे येतात खासदारकीचे, 6 तालुके आहेत. त्याच्यामध्ये काम करत असताना काही अडचणी येत होत्या, काही विषय होते की काही विषय असे आहेत की न सांगण्यासारखे आहेत. सन्माननीय राजसाहेबांबद्दल आजही आदर आहे, नेहमी राहील. त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन आम्ही मनसेमध्ये आलो होतो आणि साहेबांवरती विश्वास होता. पण काही कारणं असतात की कधी कधी खूप प्रेम असतं एखाद्या व्यक्तीबद्दल, ते म्हणजे सन्माननीय राजसाहेब ठाकरे. पण आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये, मला नाव घेऊन मोठं करायचं नाहीये, पण आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष आहेत आमचे मध्य रायगडचे. त्या जिल्हाध्यक्षांनी महिलांना फक्त आणि फक्त वेठीवरच आणायचं काम केलं होतं.
म्हणजे ते कशासाठी ते मला माहीत नाहीये, जनतेला चांगलं माहिती आहे कशासाठी. बऱ्याच गोष्टी आहेत, 23 तारखेनंतर त्या नक्की बोलणार आणि अगदी पुराव्यासकट बोलणार. त्याचं रीतसर सन्माननीय राजसाहेबांकडे सुद्धा पोच होईल लेखी स्वरूपात. आमच्या व्यथा आहेत आणि त्या व्यथा ऐकणारं कोण नव्हतं. वेळोवेळी वरिष्ठांच्या कानावरती, नेत्यांच्या कानावरती घातलं होतं आम्ही, पण त्याच्यावरती कोणी लक्ष दिलं नाही. फक्त ऍडजस्ट करा म्हणून सांगितलं गेलं होतं. पण तसं म्हणायला गेलं तर आम्ही स्वाभिमानी महिला आहोत. स्वाभिमान गहाण ठेवून कुठे काम करायचं नाही. आमचे दादा सन्माननीय महेंद्र दादा हे या इलेक्शनला धनुष्यबाण हातात घेऊन उभे आहेत. आम्हाला त्यांच्या कार्यावरती पूर्ण विश्वास आहे. गेले 5 वर्षापासून तरी मी पाहते की ह्या मतदारसंघामध्ये खूप जोमानी कामं चालू आहेत. बरीच विकास कामं आली, स्वच्छतेची कामं असतील, नदीचं कामं असतील. ह्या पावन नगरीमध्ये कर्जतच्या विठ्ठलाची भूमी म्हणून ओळखली जाते, सगळे विठ्ठल भक्त. या विठ्ठल भूमीमध्ये आज विठ्ठलाच्या एवढ्या मोठ्या मूर्तीची निर्मिती झाली, ते आमचे लाडके महेंद्रदादा यांच्यामुळे. त्यांचं नेतृत्व आणि कर्तृत्व हे अख्ख्या कर्जतकरांना माहिती आहे, खालापूरकरांना माहिती आहे. पण एक मनामध्ये एक संकोच होता किंवा एक म्हणतो की शंका होती की काय करावं, म्हणजे त्या शंकेचं उत्तर मिळत नव्हतं. म्हणून आम्ही आता 2 दिवसापूर्वी निर्णय घेतला. काही गोष्टी आहेत त्या नक्कीच महेंद्रदादांच्या कानावरती घालून आम्ही 23 तारखेनंतर नक्की बोलणार. ह्याच्यामधून काही गोष्टी न बोलण्यासारख्या आहेत, त्या गोष्टी राजसाहेबांपर्यंत पोहोचवतीलच येत्या काही दिवसांमध्ये. तसेच आमचे काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, ते सुद्धा खूप कंटाळलेले आहेत. त्यांची सुद्धा काही कंप्लेंट्स आहेत, व्यथा आहेत, त्यांनाही कोणी समजून घेणारं पाहिजे. आत्ता जो आम्ही प्रवेश केलाय तो मी म्हणेन 50-100च्या संख्येने जरी केलेला असला तर अजून संपूर्ण रायगड जिल्हा आहे. आम्ही आता काही दिवसांपूर्वी खासदारकीच्या इलेक्शनच्या वेळी आम्ही जिल्हाध्यक्ष, मी स्वतः, आमच्या जिल्हा सचिव आकांक्षाताई, आमच्या तालुकाध्यक्ष आणि आमच्या काही शहर अध्यक्ष आणि काही उपजिल्हाध्यक्ष, त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही राजीनामे दिले होते. त्याच्यानंतर आम्ही सक्रिय होतो आमच्या कामांमध्ये, पण आम्ही पक्षाच्या कुठल्याही गोष्टीमध्ये सहभाग देत नव्हतो. पक्षाच्या म्हणजे काय की फक्त बैठका असतील त्याच्यावेळी, बाकी पक्षाची कामं आमची चालू होती. पण कुठेतरी काहीतरी महिलांचा स्वाभिमान जेव्हा दुखवला जातो त्यावेळी निर्णय घ्यावा लागतो. तो निर्णय आम्ही महेंद्रदादांच्या रूपामध्ये आज घेतलेला आहे. आणि आज तुमच्या कर्जतकरांच्या समवेत आम्ही सर्व महिला आणि आमचे काही पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या समवेत आम्ही आज रीतसर पक्षप्रवेश केलेला आहे.
पक्ष प्रवेश करताना जितका आनंद होतोय तितकं दुःख होतंय. आमच्या भगिनी आहेत, आमच्या कार्यकर्ते आहेत की ज्या पक्ष स्थापनेपासून आपली मुळं बाळं घरी एकटी ठेवून पक्षाचं काम जोमानी करत होत्या. ते एक दुःख आहे आणि ते एक खंत आहे. पण ती खंत मनात बाळगून आयुष्य काही संपत नसतं. पुढे आम्हाला जोमानी काम करायचं आहे, आम्हाला या कर्जतकरांसाठी काम करायचं आहे. खूप इच्छा आहे, खूप काही करायची इच्छा आहे. कित्येक रोजगार नसलेल्या महिला आहेत की ज्यांना आजही काहीतरी रोजगार उपलब्ध देण्यासाठी आमचा प्रयत्न राहील. महेंद्रदादांच्या संपर्कात राहून आज त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की महिलांच्या प्रत्येक गरजांकडे माझं लक्ष राहील. तसं माझं बोलणं झालंय त्यांच्याशी, खूप काही महिलांचे विषय आहेत त्या संदर्भात बोलणं झालं होतं. आम्हाला बाकी काही नको आहे, आम्हाला फक्त महिलांचा आत्मविश्वास कुठे गमावणार नाही ह्याची फक्त आम्हाला खात्री हवी आहे. आणि आम्हाला खात्री आहे की महेंद्र दादा ते नक्की करतील आणि आमच्या या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही. हे आम्ही खूप कमी केलंय. रायगडमध्ये येत्या 23 तारखेनंतर बरेचसे महिलांचे पक्षप्रवेश आमच्या सचिव आहेत, आमच्या प्रत्येक तालुक्यातल्या तालुकाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष आहेत, यांच्या माध्यमातून होत राहतील. जोपर्यंत महिला कार्यरत आहेत तोपर्यंत शेवटपर्यंत आम्ही ही कार्यकारिणी आमची थांबवणार नाही आहोत. आमची आज म्हणतो आमच्या कामांची आणि आमच्या येत्या पुढच्या स्वप्नांची जबाबदारी महेंद्रदादांच्या आम्ही हातात सुपूर्त केलेली आहे. आणि आम्हाला मी पुन्हा एकदा सांगेन की आम्हाला खात्री आहे की दादा आम्ही भाड्याने आणलेली माणसं नाहीत. मी शिवसेनेला आज शिवसेनेकडे न्यायरूपी शिवधनुष्य आलेलं आहे, त्या धनुष्याचं एक प्रतीक आणि एक गर्व बाळगून मनाशी आम्ही एक शपथ घेतो की या शिवधनुष्याला खाली पडून देणार नाही आणि इथून पुढे सन्मानाने मान प्रत्येक कार्यकर्त्याची आणि पदाधिकाऱ्याची ह्या पक्षात आल्यामुळे नेहमी ताट मानेने उंचावेल अशी आम्ही कामं करून देऊ आणि अशी आम्ही सदैव कामं करू, ही मी ग्वाही देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता प्रचारासाठी अवघा एकच दिवस उरलेले आहेत. कशा प्रकारे तुम्ही सक्रिय होणार आहेत आणि आमदार साहेबांना पुन्हा निवडून आणण्यासाठी कशा प्रकारे मेहनत घेणार आहात?
महेंद्र दादांना मी कालच बोललेली आहे, परवाच्या दिवशी माझं बोलणं झालेलं आहे की आम्हाला फारशी मेहनत करायला लागणार नाही, कारण आमच्या महिलांनी एक दिवसातच मतदारांची नावं काढलेली आहेत की जे आमचं स्वतःचं मतदान आहे.
जिथे आम्ही महिलांना रोजगार देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. गेल्या 18 वर्ष प्रत्येकाने आमच्या महिलांनी कामं वाटून घेतलेली आहेत. आमच्या महिलांनी त्यांना अन्नाला लावलेलं आहे, त्यांचं पोट भरण्याचं काम काही महिलांचं केलेलं आहे. ती स्वतंत्र आमच्या हक्काची मतं आहेत, कारण त्याच्यासाठी आम्ही आर्थिक खर्च आणि आमची अंग मेहनत तिथे आम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे ते मतदान हे फक्त आणि फक्त माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या त्यावेळीच्या पदाधिकाऱ्यांनी मिळालेले स्वकष्टाची कमाई आहे. आणि ती यादी तुम्ही आता म्हणालात की आता एकच दिवस उरलेला आहे, मला माहित आहे तो एकच दिवस उरलेला आहे, पण एक दिवसाच्या आधीच आमची ती संपूर्ण लिस्ट तयार आहे. ती आम्ही उद्या सकाळी दादांच्या सुपूर्त करतो, त्या संदर्भात बसतो आणि त्या मतांचा पूर्ण आढावा घेऊनच आम्ही ते बसणार आहोत आणि ते मतदान हे फिक्स असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते नुसतं मतदान नाहीये, ते मतदानानंतर 23 तारखेनंतर अजून आपण सगळा प्रवेश करणार आहोत आणि जल्लोषात प्रवेश करणार आहोत. म्हणून ती शंका आमच्याविषयी नसावी. मतदान आम्ही जे म्हणालेलो आहोत ते आमच्याकडून 101% मिळणार आहे.
विरोधक देखील तयारी करतायत निवडणुकीसाठी आणि आपले पक्षाचे नेते, मनसेचे नेते अपक्षांसोबत आहेत.
नक्कीच ते आम्हाला ठाऊक आहे, पण समोरचे म्हणजे दादा आहेत महेंद्र दादा, महेंद्र दादांच्या अपोजिट जे उमेदवार आहेत आणि त्यांना पाठिंबा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इथले जिल्हाध्यक्षांनी आणलाय, पदाधिकाऱ्यांनी आणलेला आहे. पण मी एक सांगेन, समोरचे सुद्धा सन्माननीय उमेदवार सुज्ञ आहेत. उमेदवारी घेतायत म्हणजे ते सुज्ञ, आम्ही लहान समजतो सगळ्यांना की आम्हाला तो पल्ला अजून गाठायचा आहे, पण समोरचा उमेदवार हा सुज्ञ आहे. फक्त त्यांना एक कल्पना असायला पाहिजे की समोर जी दाखवली जातात माणसं ती खरंच भाड्याची आहेत की कशी आहेत, की जी हक्काची आहेत. जसं आम्ही छाती ठोकून बोलतो की ही जी आम्ही आणलेली फळी आहे आणि इथून पुढे आणलेली जी फळी असणार आहे ती हक्काची असणार आहे, त्याच्यामध्ये एक सुद्धा मत कुठे फुकट जाणार नाही किंवा विकला जाणार नाही. पण हे आता फक्त त्यांच्यावर आहे की त्या ज्यांनी त्यांना पाठिंबा आणलेला आहे त्या पाठिंबा देणारा लोक ही नक्की आपल्या समोरून वार करतायत की पाठीवर वार करतायत. समोरून वार करावा पण पाठीमागून वार करू नये. कदाचित ते तसे असू शकतात, आम्ही असं बोलू शकत नाहीये, पण ते सुज्ञ आहेत, त्यांनी त्याचा अभ्यास करावा असं मला वाटतं.